नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहेत मुळशीमध्ये.
ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳು.
बातमी आहे मुळशी तालुक्यातून घोटवडे फाटा या ठिकाणी.
ಅಯ್ಯಪ್ಪ, ನ್ಯಾನಿ ಅನ್ನತ್ತಿಲ್ಲ.
खरं तर आपल्याला जो व्हिडिओमध्ये जो मुलगा दिसतोय हा मुलाला मुळशी तालुक्यातील पिसाळलेल्या मोकाट कुत्र्यांनी या मुलावरती हल्ला केलेला आहे.
ನ್ಯಾನಿ ಅನ್ನಪ್ಪ. ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
जवळजवळ या ठिकाणी 6 ते 7 कुत्र्यांनी या मुलावरती हल्ला केलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी समजलेलं आहे.
ಅಳಗಾಡ್ಬೇಡ ಮಗ.
मुलगा गंभीररित्या जखमी असून दवाखान्यामध्ये ह्याचा उपचार सुरू आहे. अनेक वेळा मुळशी तालुक्यातील मोकाट कुत्र्यांनी वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, लहान बाळांवरती हल्ले केलेले आहेत.
ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳು.
खरं तर याला जबाबदार कोण असाही प्रश्न या मुळशी तालुक्यातील नागरिकांच्या वतीने विचारला जातोय.
ಅಯ್ಯಪ್ಪ, ನ್ಯಾನಿ ಅನ್ನತ್ತಿಲ್ಲ. ಹ್ಞೂ.
ही मोकाट कुत्रे खरं तर येतात कुठून याचाही पाठपुरावा करणं खरं तर गरजेचं आहे.
ನ್ಯಾನಿ ಅನ್ನಪ್ಪ. ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.